नमस्कार मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आजच्या आपल्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी एकदा इमारतीच्या आजूबाजूचा परिसर बघून घ्या. त्यानंतर मी आपल्याला जो आपला ॲक्च्युअल फ्लॅट आहे तो नक्कीच दाखवणार आहे. मित्रांनो, नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टचा व्ह्यू आपल्याला या इमारतीच्या टेरेसमधून पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये आपल्याला हा प्रोजेक्ट, हा फ्लॅट या ठिकाणी आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. लोकेशन असणार आहे करंजाडे पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून प्रॉपर्टी संदर्भातील व्हिडिओज आपल्याला रोज पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, जास्त वेळ न दवडता एकदा व्हिडिओ किंवा फ्लॅट पाहून घेऊया. मित्रांनो, इमारत 4 मजली असून त्यामध्ये आपल्याला प्रॉपर ईस्ट वेस्ट म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून हा वन रूम किचनचा फ्लॅट जो येत्या काही दिवसांमध्येच आपल्याला रेडी कंडिशनमध्ये मिळणार आहे. असा हा प्रोजेक्ट 4 मजली इमारतीमध्ये आपण घेऊन आलो आहोत. लोकेशन असणार आहे करंजाडे पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, लोकेशन जे आहे पनवेल रेल्वे स्थानकापासून 3 किलोमीटरच्या अंतरावर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून जवळजवळ 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, टायटलचा जर विचार केला तर सिडको मान्यता प्राप्त, त्याचबरोबर महारेरा रजिस्टर्ड अशी टायटल क्लिअर प्रॉपर्टी असल्यामुळे कोणत्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला 80 ते 90 किंवा 95% देखील होम लोन सहज शक्य होणार आहे. मित्रांनो, येत्या काही दिवसांमध्येच आपल्याला या प्रोजेक्टचा ताबा देखील मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टची USP म्हणजे आपल्याला आपला जो नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे जो येत्या काही दिवसांमध्येच सुरू होणार आहे. आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 10 ते 15 मिनिटाच्या हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर Mumbai Pune express highway, Mumbai Goa highway, JNPT highway, Sion Panvel highway अशा प्रकारची हायवेची कनेक्टिव्हिटी देखील आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवाय शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल अशा दैनंदिन गरजेच्या ज्या सोयीसुविधा आहे त्या देखील आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी निसर्गाच्या सानिध्यामध्ये निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. हिल साईड व्ह्यू आपल्याला या ठिकाणी या फ्लॅटमधून, प्रत्येक फ्लॅटमधून आपल्याला पाहायला मिळणार आहे. सिडकोद्वारे 24 तास पाण्याचे नियोजन, CCTV surveillance, lift, power backup अशा बेसिक सोयीसुविधा देखील या प्रोजेक्टमध्ये आपल्याला डेव्हलपरकडून प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. अशा या सुंदर प्रोजेक्टला जर आपल्याला साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो, या 1RKचा जो टोटल एरिया आहे तो आपल्याला जवळजवळ 250 स्क्वेअर फीटांचा कार्पेट या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर एक USP आपल्याला या प्रोजेक्टमध्ये जोडी फ्लॅटची देखील उपलब्ध होणार आहे, ज्याच्यामध्ये एक 1RK आणि 1 BHK देखील आपल्याला मिळणार आहे. वन रूम किचनची जर किंमत पाहिली तर मित्रांनो, 25 लाखांचं पूर्ण पॅकेज या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल असणार आहे. तर वेळ न दवडता लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा साईट व्हिजिटसाठी. धन्यवाद.